द्यावा. लोहारा नगरपंचायतच्या माध्यमातून शहरातील घनकचरा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. घनकचरा प्रकल्प व शासकीय अन्नधान्य गोदाम एकाच आवारात आहेत. यासाठी 5 कोटीचा खर्च करण्यात आलेला आहे. हा घनकचरा प्रकल्प उभारत असताना या ठिकाणी अनेक नियमांचे उल्लंघन झाल्याचे दिसून येते. MPCBची मान्यता नसणे, अनेक सामाजिक संघटना आणि नागरिकांचा विरोध असणे, या सर्वांना डावलून हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. याची सखोल चौकशी व्हावी म्हणून श्री अमोल बिराजदार तालुका प्रमुख यांनी आमरण उपोषण केले होते. याबाबत पुढील कारवाई करण्यात यावी. तसेच बागबगीचा, नाना नानी पार्क, नगरपंचायत इमारत ही कामे विविध कारणाने बंद आहेत, ती सुरू करण्यात यावी.